26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहरच्या वतीने शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्ही. डी. गायकवाड यांनी सर्व उपस्थितांकडून संविधान वाचन करून घेतले. या प्रसंगी उपस्थितांना संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले, 26 नोव्हेंबर 1949 मध्ये भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आणि 1950 मध्ये ते लागू झाले. प्रत्येक वर्षी 26 नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला जातो. हा दिवस केवळ संविधानाचा सन्मान करण्याचा नाही, तर त्याच्या तत्वांवर विचार करण्याचा आणि भारतीय लोकशाहीला सशक्त करण्याचा आहे. 26 नोव्हेंबरला देशभरात राष्ट्रीय कायदा दिवसही साजरा केला जातो. या प्रसंगी पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय संविधान, जय भीम अशा घोषणा देऊन परिसर भीममय झाला होता. यावेळी राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, सुरेश कुंभार, सूर्यकांत शिवशरण, प्रमोद भवाळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India TV 9, Ajmer Shaikh, Solapur.